मी अजिंठा बुलढाणा रोडवर आहे. एक बाबा दिसले मला गुरं चारताना. मग ते बाबा दिसले तर दिसले, त्यांची कलासुद्धा दिसली. कला पाहिजे का काय तर या बाबांनी बघा काय बनवलं आहे ते. काय बाबा हे?
सागाच्या पानाचा टोप बनलेला आहे.
वा वा, छान. आणि काही पाऊस लागत नाही त्याच्यात? काही नाही?
नाही, अजिबात नाही. नाही.
केवढा बनवू शकता तुम्ही हा?
पायाला बनवू शकतो, पायाला.
हो का?
पायाला बनवत बनवत पायाला लगेच झोपलं तर अंगावर घेऊन झोपतायत त्याच्यात.
अंगावर घेऊन झोपता येतं?
हो, पाणी लागायचं काम नाही.
काहीच नाही. हे बघा ना, हा कसा टोप बनवलेला आहे. बाबा काढून दाखवा एकदा हा टोप. हे बघा, हे पानात पान गुंतवलेलं आहे, दिसतंय का? पानात पान गुंतवलेलं आहे.
शिवलेलं आहे ते, शिवलेलं आहे समजा सागाच्या पानाचं.
हा, सागाच्या पानानं. हा, देशी जुगाड म्हणू आपण याला. हे बघा बरं, हे बघा किती वरतून अगदी थेंबभरही पाणी आतमध्ये येत नाही, काहीच नाही बिलकुल. मी घालू शकतो का बाबा हे?
घाला ना. वा वा वा.
वा रे वा, काय टोप आहे. खरंच पाणी येत नाही, काहीच लागत नाही पाणी.
नाही बघा ना तुम्ही,
हे बघा, आपला भारतीय शेतकरी आहे. घ्या बाबा हे टोप तुमचा. भारतीय शेतकरी आहे, वेगवेगळ्या कला असतात, त्यापैकी ही कला. आणि हे पूर्ण खालपर्यंत पण बनतं का? पूर्ण पूर्णच्या पूर्ण, म्हणजे रेनकोटच समजा, नैसर्गिक.
पायापर्यंत बनवतो मी याला. पानं असली की सुरू. हा रेनकोट, नैसर्गिक रेनकोट.
किती वेळ लागते बनवायला?
10 मिनिटात बनते ते. पानं आहे ना इथं जमा.
10 मिनिटात बनतं.
10 मिनिटात पानं टप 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 जोडे, पाणी येईपर्यंत, तिकून पाणी येईपर्यंत लगेच जोडला.
मग पाणी पर्यंत लगेच पटकन.
अंगावर घेतलं का पाणी वल्लाच नाही झालं नाही काहीच.
किती वर्ष वय तुमचं?
माझं आता 65 आहे.
65 वर्ष. वा रे वा, छान वाटलं. आणि छान वाटली तुमची कला. बाबांच्या कलेला <laughs> लाईक तर बनतोच. धन्यवाद.